आमदार डॉक्टर सुरेश वखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपती चौक बेडक व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोचे युवा मंच यांच्या वतीने बेडक गावातील गोरगरीब वयोवृद्ध व ज्या महिलांना रोज कामाला जाऊन दर दररोजचे पोट भरावे लागते अशा निराधार महिलांना व वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला यावेळी माननीय प्रकाश धन सांगली जिल्हाध्यक्ष शहर माननीय अशोक भाऊ ओमासे माननीय अभिजित गौराजे मिरज उत्तर मंडळ अध्यक्ष माननीय बापोसो बुरसे माननीय विष्णुपंत ओमासे माननीय गौतम नागरगोजे माननीय बंडू नागरगोजे प्रकाश ओमासे ज्ञानोबा खाडे चंदू खाडे सुधाकर कांबळे सौ शुभांगी सूर्यवंशी सौ भाग्यश्री खाडे हणमंत जाधव अशोक हांगे सुभाष ओमासे संतोष खाडे सुभाष वनवे काशीनाथ नागरगोजे तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे सदरील आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन माननीय राजेंद्र सर सुभाषराव नागरगोर्धी यांनी केले होते सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाग्यविधाते माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेळगमध्ये कजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि आमच्या सर्व बहुप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी बेडगावातील निराधार ज्या महिला आहेत या महिलांना एक महिन्याचं धान्य वाटप कीट या ठिकाणी शिधा या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्याचा कार्यक्रम असेल त्याचबरोबर या ठिकाणी मालगाव रस्त्याला या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल हा या ठिकाणी बेडगमध्ये घेण्यात आला सुरेश भाऊ या मिरज मतदारसंघासाठी लाभलेलं एक रत्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली वीस वर्ष झालं अखंडितपणे या ठिकाणी या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे आमच्या भागाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारा महिने पाणी देण्याचं काम आमदार सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं गावातील सगळे रस्ते असतील सगळी मंदिरं असतील या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सगळे रस्ते सुधारण्याचं काम बहुंच्या माध्यमातून झालं आणि अनेक विकास कामांचा डोंगर या ठिकाणी बहुंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये उभा राहिला बेळकर कायमच माननीय सुरेश भाऊंचे या ठिकाणी रुजू राहतील आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं बेळकर वासियांच्या वतीनं आम्ही भाऊना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो भाऊंचं या पुढचं ही कारकिर्द ही अशीच उंचावत जावी भाऊंना ना चांगलं आरोग्य लावावं चांगलं जीवन त्यांना व्यतीत करता यावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज